लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात. लय बळ आलंय माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलंय माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात. गुरवणारा पोरगा आता साहेब झाला, गुरवणारा पोरगा आता साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात आला, राजवाड्यातला माणूस आता गावात आला. साऱ्या गावचा कारभारी माझा येडूबा झाला, साऱ्या गावचा कारभारी माझा येडूबा झाला. झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात. बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात. एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया, एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया. तिथं समतेचं मंदिर आता लागलं बांधाया, तिथं समतेचं मंदिर आता लागलं बांधाया. नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात, नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात.